Khandesh आत प्रसिद्ध असलेलं झणझणीत आणि स्वादिष्ट असं वांग्याचं भरीत. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर यूट्यूबला Trupti's kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकला बघत असाल तर चॅनलला फॉलो करा. भरीत तयार करण्याच्या सर्व टिप्स मी व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम वांगी भाजून साल काढून ठेचून घ्या. कुठलाही पदार्थ तयार करण्यापूर्वी त्याची पूर्वतयारी करून ठेवली म्हणजे आपण एखादा पदार्थ विसरत नाही. भरतासाठी बारीक चिरलेली कांद्याची पात, 1 वाटी शेंगदाणे, अद्रक लसूण हिरवी मिरचीचा ठेचा, बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि भरतासाठी अशा प्रकारे जाड हिरव्या मिरच्या. एका कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर मिरच्या तळून घ्या. मिरची तळताना फुटू नये म्हणून तिला कट देऊन घ्या. तळून घेतलेल्या मिरच्या एका प्लेटमध्ये काढा आणि मिरच्या गरम असताना त्यावर मीठ लावून घ्या. ज्या तेलामध्ये मिरच्या तळून घेतलेल्या आहेत त्याच तेलामध्ये आपण भरीतसुद्धा करणार आहे. तेलामध्ये मिरच्या तळून घेतल्यामुळे तेलाला छान असा तिखटपणा आलेला आहे आणि त्यामध्ये भरीत तयार केल्यावर अगदी स्वादिष्ट तयार होतं. मिरची तळून घेताना अगदी तिला कडक करायची नाही, तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मिरची तळली गेलेली पाहिजे आणि त्यावर छान असं मीठ लावून घ्या. भरीत तयार करण्यासाठी आपण ज्या प्रमाणामध्ये वांगी घेतली आहेत त्या प्रमाणानुसार सर्व साहित्य वापरावं. 4 किलो वांग्यांसाठी मी पाव किलो जाड मिरचीचा वापर केलेला आहे. भरीत तयार करण्यासाठी सर्वप्रथम मिरची तळून झाल्यानंतर शेंगदाणे तळून घ्या. शेंगदाणे अगदी कमी गॅसवर तळायचे आहे, म्हणजे शेंगदाणे आतमध्ये छान असे कुरकुरीत तळले जातात. 20 ते 25 लसणाच्या सोलून घेतलेल्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी फोडणीमध्ये परतून घ्या. ज्यावेळेस फोडणी परतून घेतो त्यावेळेस गॅसची फ्लेम कमी करावी आणि तेल अजिबात कडकडीत न तापवताना फोडणी परतून घ्या. फोडणीमध्ये तयार केलेला अद्रक लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा व्यवस्थित एकत्र करून घ्या आणि त्यावर लगेच बारीक चिरलेली कांद्याची पात परतून घ्या. ठेचा तेलामध्ये परतून घेताना त्यावर लगेच कांद्याची पात टाकली म्हणजे ठेचा लवकर करपत नाही. फोडणीमध्ये भरताच्या चवीनुसार मीठ टाकून परतून घ्यावं, म्हणजे कांद्याची पात मऊ आणि लुसलुशीत राहते. भरतासाठी आपण ज्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत त्यातील थोड्या मिरच्या आपल्याला या फोडणीमध्ये परतून घ्यायच्या आहे. मिरच्या तळून घेताना थोडं तेल कमी वाटत असेल तर पुन्हा त्यामध्ये थोडं तेल टाका किंवा वांग्यांना कमी तेल सुटलं असेल तर भरतासाठी थोडं तेल जास्त वापरलं तर भरीत अगदी मऊ आणि लुसलुशीत तयार होतं.
वांगी बघा आपण भाजून त्याचे साल काढून ठेचून घेतलेले होते. सर्व ठेचून घेतलेलं वांग फोडणीमध्ये छान असं एकजीव परतून घ्यायचं. भरीत बघा फोडणीमध्ये छान एकजीव झालेला आहे. 5 ते 10 मिनिटांमध्ये भरताला छान हलकी वाफ येते. त्यावेळेस गॅस बंद करून बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर भरतामध्ये एकत्र करा. अशा प्रकारे छान असं खमंग पार्टीसाठी भरीत तयार झालेलं आहे आणि त्यासोबत आम्ही दही टोमॅटोची कोशिंबीर सुद्धा तयार केली. Trupti's Kitchen चॅनलवर कोशिंबीरची रेसिपी बघण्यासाठी वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करा. त्याचबरोबर अगदी साध्या सोप्या व सर्वांना सहजरित्या तयार करता येणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच चमचमीत रेसिपीसोबत.